आयुरा, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? या सर्व मुली सारख्याच मला खेळणं समजतात. तो असं बोलला आणि बेडवर तोंड फिरवून डोळे मिटले. मनाला आत खोल जखम झाली होती. आधीच जखमी त्याला तिने अजून वार केला. त्याला आता त्या गोष्टीपासूनच लांब जायचं होतं ज्यात त्याला घायाळ करणारं आणि जखमी करणारच कोणी नसेल. त्याने एकदाही सुगंधाकडे बघितलं नाही. निधी दोघांच्या मध्ये अडकली होती. ना ती सुगंधाला दुखावू शकत होती, ना ती आयुषला काही समजावू शकत होती. इथून पुढे प्लीज तुम्ही थोड्या वेळासाठी बाहेर थांबाल का? निधीने सुगंधाला विचारलं. निधीला आधी आयुषला शांत करायचं होतं. थोडा वेळ जाणं गरजेचं होतं. तसंच त्याला जास्त त्रास होऊ द्यायचा नव्हता. सुगंधा समोर असती तर तो अजून रागराग करत राहिला असता. सुगंधा काही जायला तयार नव्हती. तिला असं काही होईल हे वाटलंही नव्हतं. निधीने प्लीज म्हटल्यावर ती जायला तयार झाली. ती बाहेर थांबली तरी तिचे डोळे थांबत नव्हते. दादा प्लीज तू काही कोणताच निर्णय घेऊ नकोस. तू फक्त शांत राहा. आपण बोलू नंतर यावर. कारण सुगंधा वहिनीही खूप प्रेम करते तुझ्यावर. तो असं बोलल्यामुळे त्याला जास्तच अपराधी वाटते. तिने मस्करी केली, तू इतका घाबरशील असं वाटलं नाही तिला, नाहीतर ती कधीच असं बोलली नसती. तुला दुःखी बघून ती दुःखीच आहे दादा. तू प्लीज असं काही डोक्यात घालून घेऊ नकोस. निधीने आपल्या परीने आयुषला समजवायचा प्रयत्न केला. निधी, मला जास्त राग करायला लावू नकोस. तूही जा मग तिच्या मागून. काय इथे थांबलीस? एवढा तिचा पुळका आहे ना तुला, तर तूही जा तिच्यासोबत. पुन्हा मला तिचं नावही माझ्यासमोर घेऊ नकोस. मी माझं मन तयार केलंय. मी राहू शकतो आता कोणाशिवाय, हे मी तुला अगोदरच सांगितलं आहे. पुन्हा पुन्हा तेच सांगत बसणार नाही मी. त्याने तिला रागात बघून सांगितलं. आता निधी घाबरली होती. ती बाहेर आली. बघितलं तर सुगंधा डोळे पुसत उभी होती. तिच्या खांद्यावर हात ठेवला तसं सुगंधाने निधीला घट्ट मिठी मारली. तिला पण हे सहन होत नव्हतं. आयुषचा निर्णय ऐकून ती हादरलीच होती चांगली.
निधी, काय बोलले ते? सुगंधाने तिला खूप आशेने विचारलं. म्हणजे तू खूप रागात आहे. तो आता काहीच बोलण्याच्या मनस्थितीत नाही. प्लीज तू तरी ऐकून घे. आपण नंतर बोलू. त्याला आता घरी येऊ दे, मग आपण सर्व आई बाबा वगैरे बसून बोलू. तुझ्या दादालाही सांग, निघेल काहीतरी मार्ग. तुम्ही घरी जा प्लीज माझ्यासाठी. निधीने तिला खूपच रिक्वेस्ट केली, तशी ती घरी जायला निघाली. इतक्यात समीर तिकडेच येत होता. एव्हाना त्याला वाटलं होतं सगळं सॉर्ट आउट झालं असेल, आपली बहीण आता हसताना दिसेल, तिला जातानाच घरी घेऊन जाईन हा विचार करून तो तिथे आला होता. पण तिच्याजवळ येताच तिला असं रडताना बघून तोही घाबरला. पटकन पुढे होऊन त्याने सुगंधाला पकडलं. सुगी, काय झालं? तो असं बोलला, पण सुगंधा बोलण्याच्या मनस्थितीतच नव्हती. तिने समीरला सरळ मिठी मारली आणि जोराजोरात रडू लागली. एवढा वेळ स्वतःला दोष देत उभी होती ती. तिला सावरणारं कोणीच नव्हतं. का समजून घेत नाही तो? मस्करी केली म्हणाली ना, तर किती रागवला. स्वतःच सर्व चालतं आणि माझी साधी मस्करी नाही चालत. मनात हजार विचार होते तिच्या. पण सुगंधा हा विचार करत नव्हती की तो सध्या कोणत्या परिस्थितीतून चाललाय. तो कसलाच विचार न करता तिच्याकडे धावला होता. काय वाटलं असेल त्याच्या मनाला? त्यानंतर तो हे ऐकत होता की ही मस्करी होती. कसं रिॲक्ट व्हावं त्याने? आता तिचा समीरदादा आला होता. तो सर्व नीट करेल अशी तिला खात्री होती. सुगी, रडून झालं असेल तर घरी चल, समीर तुला कडक आवाजात म्हणाला. तिने नाही मध्ये मान हलवली. मग काय झालं नीट सांग सगळं मला, समीर तुला तिला बाजूला करत म्हणाला. तिने रडतच सांगायला सुरुवात केली. पण समीरला ती काय बोलते काहीच कळत नव्हतं. सुगी, तू रडायचं थांबव आणि मग काय ते बोल. मला तू काय बोलतेस काहीच कळत नाहीये, समीर तिचे डोळे पुसत म्हणाला. तसं तिथलंच पाणी पिऊन तिने स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न केला. ती थोडा वेळ थांबली आणि नंतर बोलायला सुरुवात केली.
तिने ती आल्यापासून घडलेलं सगळं सांगितलं. आयुषने तिला काय सांगितलं, ती काय बोलली ते सर्व सांगितलं. त्यानंतर त्याचा प्रश्न आणि तिची उत्तरं सर्व सांगितलं. बेडवरून धावत येऊन त्याचं ते मिठी मारणं आणि त्यानंतर मस्करी आहे हे कळताच एकदम टोकाची भूमिका घेणं तिने सविस्तर दादाला सांगितलं. तसा समीर थोडा गंभीर झाला. तू इथेच थांब, मी त्याला भेटून येतो. तू मला काही सांगितलंस हे सांगणार नाही. असाच भेटायला आलो सांगून मी परिस्थितीचा अंदाज घेतो. तू आज तरी त्याच्यासमोर जाऊ नकोस. तो सुगंधाला तिथेच बसायला सांगून आयुषला भेटायला गेला. निधी एका बाजूला बसली होती. कदाचित ती समजावून थकली होती त्याला असंच वाटत होतं. समीरला बघितल्यावर तिच्या डोळ्यात एक वेगळेच भाव उमटले. हा नक्की काहीतरी करेल असं वाटून गेलं. आयुष, कसं वाटतंय आता? सुगंधा भेटून गेली का तुला? बोलला तिच्याशी? कधी एकदा तिला खुश बघतोय असं झालंय. पण आधी तुलाही बघून जावं म्हणून तुला भेटायला आलोय. समीर एकटाच बोलत होता. आयुषने सर्व ऐकलं होतं, पण तो काहीच बोलला नाही. आता शांत झाल्यावर त्याच्या डोळ्यात पाणी होतं, पण राग गेला नव्हता. आयुष, काय झालं? समीर आपल्याला काहीच माहिती नसल्याचं नाटक चालू ठेवत होता. त्याने आयुषला आपल्याकडे बघायला लावलं. मला तुझ्या बहिणीशी लग्न नाही करायचं. यापुढे तू सुद्धा मला बघायला येत जाऊ नकोस. मला चांगलं नाही वाटणार. आयुष शांतपणे म्हणाला. आयुष, तू काय बोलतोस? काय झालं सांग मला. सुगंधा नीट घरी गेली आहे ना? मला भेटली नाही ती, कुठे आहे? समीरने खूप सारे प्रश्न विचारले. तुलाही तुझ्या बहिणीचीच काळजी आहे ना, माझी नाही. अशा अवस्थेत मी तिला तिच्या घरी सोडायला किंवा मग कुठे गेली ते बघायला जावं असं तुझं म्हणणं आहे का? आयुषही रागात बोलत होता. आयुष, काहीतरी बोलत राहू नकोस. मला तुम्हा दोघांची काळजी आहे. कधी कधी तुम्ही दोघंही भरकटल्यासारखं करता. आमचा सर्वांचा विचार करता का?
तुम्ही दोघंच आहात का या नात्यामध्ये? समीरला खरंच राग आला होता म्हणून तोही बोललाच शेवटी. हे बघ, तू जा तिला बघ, माझी काळजी माझे घरचे घ्यायला समर्थ आहे. तू तुझ्या बहिणीला पुन्हा माझ्या आयुष्यात पाठवू नको. मीही नाही येणार तिच्या आयुष्यात पुन्हा. तो आपला हट्टीपणा कायम ठेवत म्हणाला. समीरचे हात तर शिवशिवत होते, दोन ठेवून द्यावीत त्याला, पण हॉस्पिटलमध्ये होता. तो काहीच बोलला नाही, कारण रागात बोललेलं काही खरं नसतं, ते नंतर पश्चाताप करायला लावतं. तो तिथून निघाला. निधी लगेच त्याच्यासोबत बाहेर आली. प्लीज तुम्ही रागवू नका, घरी गेल्यावर मी आईबाबांना सांगते सर्व, तेच करतील सर्व नीट. तो फक्त बरा होऊन घरी जाऊ दे. निधीने त्याला विनंती केली तसा त्याचा रागाने भरलेला चेहरा थोडा नॉर्मल झाला. त्यालाही माहीत होतं आयुष हॉस्पिटलमध्ये आहे, आपण कसंही वागून चालणार नाही. ठीक आहे, मी उद्या येईन बघायला त्याला, समीर म्हणाला आणि पुढे चालू लागला. तोच निधीने पुन्हा आवाज दिला. सुगंधावहिनी घरी पोहोचली का मला प्लीज एक मेसेज करून सांगाल? हा. समीर आयुषच्या फोनवर मेसेज करणार होता. माझा नंबर घ्या ना. निधी निधी तिने आपलं काम केलं होतं त्याचा नंबर मिळवायचा. सुगंधा आणि आयुषच्या नात्याचं भविष्य काय असेल माहीत नाही, पण ह्यांच्या नात्याचं भविष्य उज्ज्वल दिसतंय. त्याने मोबाईल काढला आणि तिच्याकडे बघितलं. म्हणजे नंबर सांगू 99. तिने नंबर सांगायला सुरुवात केली. समीरने लगेच आपल्या नंबरवरून तिला मिस कॉल दिला. निधी लगेच खुश झाली. इकडे समीरने मान हलवली आणि ती पूर्ण आत गेल्यावर सुगंधा बसली होती तिथे पोहोचला. आयुषचा इतका टोकाचा निर्णय घेणं त्याला स्वतःलाच नाही ना ट्रेस देणार. जाणून घेण्यासाठी वाचायला आणि ऐकायला विसरू नका पुढील येणारे भाग. तुमच्या अमूल्य प्रतिसादाची आतुरतेने वाट बघते. तुम्ही मला कमेंट करून सांगत राहिलात तर कथा लिहायला अजून हुरूप येईल. तेव्हा कमेंट करून सांगत राहा कथा कशी वाटते ते. लेखिका शब्दवेधी उर्फ संतोषी गजानन राणे पाताळे. धन्यवाद. ही कथा जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा.